कुकडी माईच्या पवित्र पात्रामध्ये अजितदादांचं अस्थि विसर्जन होतंय, त्याचं आम्हाला खरोखर खूप मोठं दुःख आहे. सावडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर त्याच दिवशी पवार फॅमिलीने त्यांच्या नीरा नदीमध्ये अस्थि विसर्जन केलेलंच होतं. पण दादा फक्त पवार कुटुंबापुरतं सीमित नाही, तर ते महाराष्ट्राचे दादा होते. जुन्नरवर तर त्यांचं विशेष प्रेम आणि मी तर त्यांच्या कुटुंबातला आहे, म्हणून त्या परिवाराची परवानगी घेऊन ते अस्थि रक्षा कलश मी इथं आणला. आमच्या जुन्नरच्या तमाम शेतकऱ्यांनी त्याचं दर्शन घेतलं, अभिवादन केलं. पवित्र असं ओझरच्या भूमीमध्ये हे जे नंदनवन दिसते ते फक्त अजितदादा पवारांमुळे आहे. आणि म्हणून माझ्या सर्व ग्रामस्थांची मागणी होती की विसर्जन आपण कुकडी नदीमध्ये स्वतः करावं, म्हणून आता मी इथं आलो. मोठ्या भावाप्रमाणे, वडिलांप्रमाणे दादा आम्हाला सर्वांना होते. ते फक्त एकटे राष्ट्रवादीचे नाही, तर जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचे आणि प्रत्येक कुटुंबाचे होते. त्यांचं कार्यकर्तृत्वाने जे अचानकपणे आपल्याला सोडून गेले, अशी हळहळ प्रत्येकाला वाटलीच आणि महाराष्ट्राला त्यांची गरज होती. पक्षाचे मतमतांतर असणं स्वाभाविक आहे, पण करता माणूस आपल्या कुटुंबातल्या, महाराष्ट्रातल्या कुटुंबातला गेला, याची खूप मोठी वेदना आणि पोकळी आमच्या मनामध्ये आहे. ती कधी भरून निघेल की नाही ही आमच्या मनामध्ये शंका आहे. अजितदादांच्या अस्थीचं माझ्या हस्ताने विसर्जन होईल असं मला कधी आयुष्यामध्ये मी कल्पनाच केली नव्हती. पण अजितदादांचे विचार, त्यांचं कार्य ते माझ्या मनात आणि हृदयामध्ये बिंबलेलं आहे आणि ते कार्य दादांचं मी पुढं नक्कीच घेऊन जाणार. आणि एवढंच सांगतो, अजितदादा अजूनही माझ्यामध्ये जिवंत आहे आणि अजितदादाच्या प्रत्येक पैलूनुसार वागण्याचा, विचार करण्याचा आणि कार्य पुढे नेण्याचा काम मी माझ्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे करेल. हीच दादांच्या प्रती माझी भावपूर्ण आदरांजली असेल. ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.